शीला सिंपल रेसिपीमध्ये मी आज बनवणार आहे सिम्पल अशी मुगाची भाजी सुकी. त्यासाठी फोडणीला जिरं, मोहरी आणि 2 कांदे कट केलेले. कांदा असा व्यवस्थित होऊ द्यायचा आणि 5-6 मिरच्या घेतलेल्या मी तिखट आणि लसूण पाकळ्या 5-6. आणि त्यासाठी मी मूग रात्री भिजवून घेतलेले. भिजत टाकायचे रात्री आणि सकाळी डब्यावर मुलांच्या किंवा अशी सुकी भाजी खायला आणि असं जाडसर वाटून घ्यायचं मिक्सरला. जास्त जाड नाही, जास्त बारीक नाही. आणि कांदा पण असा व्यवस्थित झाला आहे आणि वाटलेलं मुगाचं टाकून द्यायचं आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि गॅस कमी करून त्यामध्ये आता हळद थोडीशी आणि मीठ. आणि त्याच त्याच भाज्या कंटाळा आला असेल तर मुगाची ही भाजी खूप टेस्टी लागेल. आणि पावसाळा सुरू झाला आहे त्यामुळे हलकं मुगाचं वरण, मुगाची भाजी आणि छान असं व्यवस्थित झालं आहे. थोडीशी वाफ द्यायची झाकण ठेवून आणि गॅस कमीच ठेवायचा. आणि आता वरतून जाणार कोथिंबीर. खूप चवीला अशी छान लागते ही भाजी सुकी. तुम्ही पण बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.